नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या एक ग्रॅम सोन्याच्या सुंदर बांगड्यांची डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना खूप महत्त्व दिले जाते. डेली यूजसाठी महिला सर्व दागिने वापरत नसल्या तरी मंगळसूत्र आणि बांगड्या आवर्जून घालतात. बांगड्यांमुळे तुमच्या हाताचे सौंदर्यही खुलून दिसते. पूर्वी डेली यूजसाठी महिला हिरव्या काचेच्या बांगड्या वापरायच्या, पण बदलत्या फॅशन आणि ट्रेंडनुसार बांगड्यांमध्येही भरपूर डिझाईन्स आणि व्हरायटीज पाहायला मिळतात. ज्या बांगड्या तुम्ही खास प्रसंगी, कार्यक्रमांना किंवा डेली यूजसाठी वापरू शकता. सध्या अशा एक ग्रॅम सोन्याच्या फॅन्सी बांगड्या घालण्याची खूपच फॅशन आहे. ह्या बांगड्या तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. कार्यक्रमांना, खास प्रसंगी, कोणत्याही ओकेजनसाठी साडीवरती तसेच ड्रेसवरती ह्या बांगड्या अगदी परफेक्ट आणि क्लासी लुक देतात. जर तुम्हाला डेली यूजसाठी घ्यायचे असतील तर तुम्ही नाजूक कडे घेऊ शकता आणि जर खास प्रसंगी साडीवरती घालायचे असतील तर तुम्ही अशा डिझायनर बांगड्या घेऊ शकता. सध्या असे रुबी स्टोन, डायमंड लुक देणाऱ्या बांगड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. डेली यूजसाठी असे सिंपल प्लेन कडेही खूपच छान वाटतात. ह्यामध्ये कटवर्क डिझाईन्स आहे तसेच फॅन्सी डिझाईन्स असल्यामुळे ह्या बांगड्या तुम्हाला अगदी मॉडर्न आणि क्लासी लुक देतील. डेली यूजसाठी हातामध्ये असे एक एक कडे घातल्या तर सिंपल, सोबर आणि मॉडर्न दिसाल. अनेक जणींना खूप बांगड्या घालायला आवडत नाहीत तर त्यांनी हातामध्ये असे एक एक कडे घातले तर खूपच छान दिसाल. ह्या बांगड्या कोणत्याही ट्रेडिशनल लुकवरती तसेच मॉडर्न लुकवरती खूपच छान आणि आकर्षक दिसतात. ह्या बांगड्यांमध्ये वेगवेगळे कलरचे डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. तसेच कटवर्क डिझाईन्स आणि प्लेनमध्येही खूपच क्लासी लुक देतात आणि अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. त्यामुळे ह्या बांगड्या तुम्हाला खूपच आकर्षक दिसतील. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल बांगड्यांचे डिझाईन्स आवडले असतील तर तुम्ही डेली यूजसाठी किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी अशा एक ग्रॅम सोन्यामध्ये बांगड्या नक्कीच बनवून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.